ऐका ना, तुमच्यासोबत असं कधी होतं आहे का हो, जे माझ्यासोबत घडतं आहे? नेहमीच होतं आहे माझ्यासोबत. आता तुम्हाला एक किस्सा सांगते हा. आमच्या घरी येणार होते पाहुण्या, जरा लांबचे, जरा स्पेशल पाहुण्या, जे नवीन आमच्या घरी येणार आहेत होते हा. आता ते पाहुणे नाही हा, जे जे मी सांगितलं ते. हे नवीन, यांना बिचारायला हेही माहीत नाही माझं यूट्यूब चॅनल आहे म्हणून. थोडेसे नवीन, थोडेसे आत्ताच आमच्या आमच्या फॅमिली जॉईन झालेले असे फॅम असे पाहुण्या. तुम्हाला सांगते, ते यायचे होते. आता आम्ही काही तुम्हाला एवढं सांगते, आता तुम्हाला माहीत नसेल तर सांगते मी, मी सांगितलेलं आहे याच्यामुळे की आम्ही राहतो तिघच जण इथे हा, मी आणि माझे दोन नमुने शिक्षणासाठी. आता आम्ही आणलेले आहेत मोजकं सामान. आता मोजकं म्हणजे थोडंसं, म्हणजे खायापायापुरतंच आणलेलं आहे, काही जास्त नाही आणलेलं. तुम्हाला सांगते आणि काय किस्सा झाला आहे ना, काय केलं आहे, तीनच कप होत्या, कारण नेहमीसाठी आम्ही तीनच आणले आणि पाहुणे पण यायचे होते तीन हा. मग मी काय केलं, म्हणलं आता ठीक आहे, पाहुणे तीन यायचे, तीन कप आहे, बराबर आहे. मग तुम्हाला सांगते काय केलं, पाहुणे यायच्या अगोदर सगळी तयारी केली, चहा वगैरे करायचा होता मला. मग काय केलं, नेमके पाहुणे येऊन बसले, मी चहा करायला लागले. चहा करायला आता कप धुतलेले होते बरं का, पण किडे, माझ्या अंगामधले किडे कुठं डबल ते कप होते का, ते कप डबल धुवायला गेले आणि ते कपांनी ना ते कप धुवायला गेले, एक हातातून निसटला, त्याचा चकनाचूर झाला. आता तिथं व्हिडिओमध्ये दिसतोय बघा कोपऱ्यात कप आहे, ते मुद्दाम ठेवले मी, कारण की तेवढेच कप होते आमच्या घरी. आणि तुम्हाला सांगते मग काय किस्सा झाला आहे. आता काय करू काय करू, कारण की वाटीत आणि प्लेटीत तर देऊ शकत नाही ना पाहुण्याला. मग काय केलं मी माहिती का, दोन पाहुण्याला चहा दिला, एक पाहुण्याला मला थोडंसं त्यांचा झाल्यावर यांना देते असा विचार करून ना तुम्हाला सांगते काय केलं, ते पाहुण्याला दिले, ते पाहुणा माझ्याकडं बघतो, मी पाहुण्याकडं बघते. मी म्हणलं हो तुमचा चहा ना थोडासा देते म्हणलं, तुमचा चहा थोडा व्हायला लागला. त्यांना असं वाटलं मला शुगर झाली, ते म्हणते नाही मला शुगर नाही आहे. म्हणलं हो का, मला असं वाटलं शुगरच आहे. इतकी गंमत, इतकी फजिती झाली, अशी तुमची कधी होती का?